बाबा.
बाळासाहेब महाकाळ.
महाकाळ साहेब, काय म्हणले तुम्ही आता?
रस्त्याचा फार बोऱ्या झाला, आता वर्ष झालं आहे, आमचं मनकं खराब झालं. गाड्या तर रोज रिपेरिंगला टाकायला का त्यात एवढा त्रास झालाय ना आम्हाला धुळीचा फुपाटा, पाणी नाही, काय नाही, काय काम रस्त्याचं हे ना.
आणि धुळे.
8 कोटी मंजुरी म्हणतात, गेले कुठं तेच समजत नाही आम्हाला.
कुठं गेले कळा नाही का इथं झाले इकडं?
अहो, इथं 8 कोटी गेलो कसं बा तूप भरून घेऊन असा रस्ता व्हायला पाहिजे. हे चॅनल होता ना आमचं, तुम्ही हेच ना.
हा, मग आता हे जे सिमेंट रस्त्याची अशी अवस्था झाली, काय सांगाल तुम्ही?
हा. अत्यंत वाईट अवस्था आहे बा आम्हाला समजते. वर्षातून आम्ही वर्षभर बघतोय रस्त्याचं काम झालं, त्यानंतर आला पावसाळा, आज काय माणसं भेटती नाही, काय चालले आणि बोलायला गेलं का ते काय ऐकती नाही. पुरी वाट लागली रे रस्त्याची, डोळे खराब झाले, गाड्या खराब झाल्या, माणसं खराब झाले जवळजवळ या रस्त्याने.
किती दिवस झाले काम?
लोखंडीत आणून टाकलं, सिमेंटीत आणून टाकलं, इथलं काम उचललं आणि कुठं उदापूरचं काम चालू आहे म्हणजे तिकडे नेलं.
त्यांनी तेच केलं उद्या पुन्हा काही बोललं का?
तिकडे टाकलं का इकडे आणि इकडे टाकलं का तिकडे, काय बोलू न देते नाही काय.
लोखंड वापरलंच नाही रोडला.
आपण सर्वसामान्य शेतकरी, आपण काय जाणार नाही, चाललंय चालू द्या बा. पण त्रास व्हायला लागले आता, ताव पण बोलायची पाळेल ना.
अधिकाऱ्यांबाबत काय सांगाल?
अधिकारी काय आहे सगळे नाही तुमचं झाले नाही, ऑनलाईन झाले सगळे, काय ऑनलाईन आणि काय जमीन लाईन, सगळा खाऊचा बाजार आहे मी तर म्हणून.
अजून वाढ लावले.
हा
आज हे या ठिकाणी रस्ता म्हणजे बातम्या वगैरे आल्यावर, तक्रारी झाल्यावर चेक करायला एक टीम आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, होईल सुधारणा?
येतो मी 5 मिनिटात टीमची गाठ घेतो वाटलं दोन्ही काय टीम काय करते.
तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
आमची फक्त रस्ता सुजलम सुफलम चांगलं, नागरिकांना त्रास झाला नाही पाहिजे आणि लवकरात लवकर काम झालं पाहिजे. आता परत पावसाळा आला का मी परत गुतलो आम्ही वर्षभर.
आता पावसाळ्याच्या तोंडावर कार्पेट टाकणार तर परत ते पावसाने जाणार.